पिशाच्चबाधा योग कुंडलीत कसा पहावा? मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, काही लोकांच्या विनंतीनुसार मी आपणास या व्हिडिओमध्ये पिशाच्चबाधा योग कुंडलीत कसा पहावा याबद्दल माहिती देणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, काही ग्रहस्थितीमुळे नक्कीच आपल्याला जन्मलग्न कुंडलीमध्ये पिशाच्चबाधा योग पाहता येतो. पिशाच्चबाधा योग कुंडलीत कसा होतो याबद्दल आपण जाणून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूया. एक, मित्रांनो, जेव्हा जन्मलग्न कुंडलीमध्ये राहू किंवा केतू सप्तम स्थानी असेल तर पिशाच्चबाधा योग होऊ शकतो. दोन, जन्मलग्न कुंडलीमध्ये लग्नी राहुग्रस्त चंद्र असेल किंवा चंद्र राहू युती असेल आणि पंचम आणि नवम स्थानामध्ये पापग्रहग्रस्त शनी आणि मंगळ असतील तर पिशाच्चबाधा योग होतो. तीन, लग्नी शनी राहू युती असेल अशा जातकांच्या कुंडलीमध्ये पिशाच्चबाधा योग होतो. चार, लग्नी केतू कोणत्याही पापग्रहाने युक्त किंवा दृष्ट असेल तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. पाच, लग्नी शुक्र ग्रह असेल, सप्तम स्थानी शनी असेल व कोणत्याही स्थानामध्ये चंद्र पापग्रहाने दृष्ट असेल तर पिशाच्चबाधा योग होतो. सहा, शनीने युक्त निर्बली चंद्र अष्टम स्थानामध्ये असेल तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. सात, कोणत्याही पापग्रहाने दृष्ट चंद्र षष्ठ स्थानामध्ये असेल व सप्तमामध्ये मारक स्थानामध्ये राहू किंवा केतू असतील तर पिशाच्चबाधा योग होतो. आठ, मित्रांनो, ज्या जातकांच्या द्वितीय स्थानी शनी आणि राहू असतील अशा जातकांना पिशाच्चबाधा होते. नऊ, षष्ठ स्थानामध्ये पापग्रह दृष्ट राहू किंवा केतू असतील तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. दहा, अष्टम स्थानी क्षीणचंद्र मंगळ किंवा राहूने युक्त असेल तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. अकरा, अष्टम स्थानी क्षीणचंद्र राहूने युक्त असेल व मारकस्थानी कोणताही पापग्रह असेल तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. बारा, मित्रांनो, ज्यांच्या कुंडलीमध्ये लग्नी बुधकेतू पापग्रहाने दृष्ट असतील तेव्हा पिशाच्चबाधा योग होतो. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.